आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. कधीही न थांबणारी मानसिकता, म्हणजे एक अनस्टॉपेबल माइंडसेट. ती कशी घडवायची, जी कोणत्याही आव्हानाला सामोरं जायला मदत करेल. एक विचार करूया का? आपण जेव्हा जिम किंवा व्यायामाबद्दल बोलतो तेव्हा डोळ्यासमोर काय येतं? शरीर, बॉडी, बरोबर? पण काय होईल जर हा सगळा खेळ शरीराचा नसून मनाचा असेल तर? विचार करा, जिम ही फक्त बॉडी बनवण्याची जागा नाही, तर आपलं मन घडवण्याची एक प्रयोगशाळा आहे. आणि खरं तर सगळं रहस्य इथेच दडलंय. हे फक्त वजन उचलणं किंवा ट्रेडमिलवर धावणं नाहीये, नाही. प्रत्येक वेळी जेव्हा आपण एखादी सबब टाळून व्यायाम करतो ना, तेव्हा आपण स्वतःलाच हे सिद्ध करत असतो की आपण आपल्या सबबींपेक्षा कितीतरी पटीने जास्त स्ट्रॉंग आहोत. त्यामुळे चला जरा खोलात जाऊन बघूया. आपलं पहिलं सेक्शन आहे शारीरिक शक्तीच्या पलीकडे. कारण खरी लढाई जी आहे ना, ती बाहेरच्या जगाशी नाही, ती आपल्या आतल्या आवाजाशी आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा फक्त मसल्स नाही बनत, नाही, खरी गोष्ट वेगळीच आहे. आपण शिस्त घडवतो. रोज सकाळी उठून ती गोष्ट करण्याची सवय लावतो. आपण सातत्य शिकतो, म्हणजे दिवस चांगला असो वा वाईट, आपण ते काम करत राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आत एक विश्वास तयार होतो की आपण कोणत्याही आव्हानाला तोंड देऊ शकतो. आता हे सगळं फक्त बोलण्यापुरतं नाहीये बरं का. चला, काही खऱ्याखुऱ्या उदाहरणांवर नजर टाकूया. बघूया तरी की ही चॅम्पियन्सची मानसिकता तयार होते तरी कशी. चला, आर्नॉल्ड श्वार्झनेगरचं उदाहरण घेऊया. विचार करा, ऑस्ट्रियातलं एक छोटंसं गाव, जिथे फारशा सुविधा नाहीत, काहीच नाही, अशा परिस्थितीतून आलेला एक मुलगा. पण त्याच्याकडे एक गोष्ट होती, एक मोठं स्वप्न आणि ते पूर्ण करण्याची प्रचंड जिद्द. त्याच्यासाठी जिम फक्त शरीर घडवण्याची जागा नव्हती, नाही, त्या जिममधल्या शिस्तीनेच त्याला तो आत्मविश्वास दिला, ती मानसिकता दिली, ज्याच्या जोरावर तो पुढे जाऊन फक्त वर्ल्ड चॅम्पियन नाही, तर एक मोठा मूव्ही स्टार आणि चक्क कॅलिफोर्नियाचा गव्हर्नरसुद्धा बनला. आणि हे तत्वज्ञान काही जुनं नाही झालंय. आजच्या काळातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे ड्वेन the rock Johnson. आज त्याला हॉलिवूडमधला सगळ्यात मेहनती माणूस म्हणून ओळखलं जातं. पण या सगळ्या यशाचा पाया कुठे आहे माहितीये? त्याची फिलॉसॉफी खूप साधी आहे. तो म्हणतो, यश महानतेमुळे मिळत नाही, ते सातत्यामुळे मिळतं. तो आजही पहाटे चार वाजता उठून ट्रेनिंग करतो. का? कारण त्याला पक्कं माहिती आहे की हीच शिस्त, हेच सातत्य त्याच्या यशाचा खरा आधार आहे. पण थांबा, ही गोष्ट फक्त मोठ्या सेलिब्रिटींची नाहीये. ही गोष्ट आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातल्या रोजच्या लढाईची आहे. ती लढाई जी रोज सकाळी आपल्याच मनात सुरू होते. आणि ह्या सबबी तर आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या आहेत, नाही का? अरे, आज खूप थकवा आलाय, अंग कसं दुखतंय, एक काम करू, आज नको, उद्या जाऊ. हे आवाज, हे सगळे विचार आपल्या मनात येतच राहतात.
आणि खरी लढाई इथेच आहे. एका बाजूला आपलं मन आपल्याला आराम करायला सांगतं, सोडाच, काही नाही होत. आणि दुसऱ्या बाजूला आपलं ध्येय असतं, जे ओरडून सांगत असतं, नाही, थांबायचं नाही, चालू ठेव. या दोन आवाजांमधल्या लढाईत कोण जिंकतं यावर सगळं अवलंबून आहे.
मग या लढाईत जिंकायचं कसं? उत्तर उत्तर खूप सोपं आहे. ते एका छोट्याशा पण सगळ्यात महत्त्वाच्या स्टेपमध्ये आहे, ज्याला आपण म्हणू शकतो पहिला विजय. या संपूर्ण प्रोसेसमध्ये सगळ्यात अवघड गोष्ट काय असेल? खूप वजन उचलणं, मैलोन मैल धावणं? नाही, अजिबात नाही.
सगळ्यात अवघड गोष्ट आहे फक्त तिथे पोहोचणं. हो, फक्त घरातून बाहेर पडून जिमच्या दारापर्यंत जाणं. बस, तोच तो क्षण आहे जिथे आपण त्या सगळ्या सबबींवर पहिला विजय मिळवतो.
आणि हे कायम लक्षात ठेवा, ज्या क्षणी आपलं पाऊल जिमच्या आत पडतं ना, समजून जा की पन्नास टक्के लढाई आपण जिंकलो आहोत. कारण सगळ्यात अवघड निर्णय म्हणजे सुरुवात करण्याचा निर्णय, तो आपण आधीच घेतलेला असतो.
आणि जेव्हा हा पहिला विजय रोज मिळवला जातो, तेव्हा हळूहळू एक जादू घडायला लागते. आपल्या आत एक अशी मानसिकता तयार होते जी कधीही न थांबणारी असते.
मग याचा शेवट काय होतो? याची प्रोसेस तशी सरळ आहे. वेदनांमधून पुढे जायचं, त्या संघर्षाला आपलंसं करायचं आणि मग शेवटी तो परिणाम मिळवायचा ज्यासाठी ही सगळी मेहनत घेतली होती.
एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायला हवी, हा बदल एका रात्रीत होत नाही. घामाचा प्रत्येक थेंब, प्रत्येक रेप, प्रत्येक सेट या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची बेरीज होत जाते आणि त्यातूनच तो मोठा बदल घडतो.
आणि मग तो क्षण येतो जेव्हा आपण आरशात पाहतो आणि फक्त शरीर नाही दिसत, तर एक वेगळाच आत्मविश्वास दिसतो, एक समाधान मिळतं आणि आतून एक आवाज येतो, हे मी केलंय, हे मी घडवलंय, हे मी कमवलंय. आणि खरं सांगायचं तर हे जे समाधान आहे ना, ते जगातल्या इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा खूप मोठं आहे.
तर मग आता प्रश्न उरतो तो हा की या प्रवासाची सुरुवात कधी आणि कशी होणार? ही जी कधीही न थांबणारी मानसिकता आपण म्हणतोय, त्या भिंतीमधली पहिली वीट कोणती असेल? ती आज ठेवली जाणार का? विचार नक्की करा.